जिल्हाधिकारी माननीय रघुनाथ गावडे यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक संजय नन्नवरे यांचा सत्कार. परभणी शहरातील सय्यद शहा तुराबुल हक हक रहे यांच्या उर्स कार्यक्रमात पोलीस अधीक्षक माननीय रवींद्रजी परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा प्रशासनाच्या सूचना आदेशानुसार चोख बंदोबस्त ठेवल्याने व चांगली कामगिरी केल्याने उर्स व्यापारी समितीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी माननीय रघुनाथ गावडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पूर्णाचे उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक कासले, पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस कर्मचारी सम्राट कोरडे, जिल्हा अवकाफ अधिकारी जिल्हा समादेशक परमेश्वर जवादे, उर्स कमिटीचे अध्यक्ष सय्यद नौमान हुसेन कौसर, सचिव सलीम इनामदार, मोहम्मद इब्राहिम शेख शादुल्ला, सय्यद बाबू मोहम्मद गौस सगरूभाई नसीरभाई यांच्यासह या प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी माननीय रघुनाथ गावडे यांनी शहरात उर्स निमित्त बंदोबस्त बघून समाधान व्यक्त केले, तर सलीम इनामदार यांनी जिल्हा प्रशासनाने एका बाजूला उर्स, दुसऱ्या बाजूला परीक्षा, तर नेत्यांचे दौरे, मोर्चे, आंदोलने, प्रशासनावर वाढलेला ताण पाहत चांगली कामगिरी केल्याने जिल्ह्यातील जनता प्रशासनावर प्रसन्न दिसत असल्याचा हा पुरावा असल्याचे सलीम इनामदार यांनी सांगितले. पोलीस निरीक्षक संजय नन्नावरे यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले की माझे सहकारी कर्मचारी वर्ग, जिल्हा प्रशासन, मित्रपरिवार यांच्या सहकार्याने आयोजित कार्यक्रम यशस्वी झाला असल्याचे बोलले. अवकफ करणाऱ्यांनी आभार व्यक्त केले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल चव्हाण यांनी.